Madam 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 इथं या, स्विच ऑफ करा फोन. इथं लोकेशन टाका, स्विच ऑफ करा. फोन अलाउड नाही, नाही तुम्हाला बाहेर ठेवावं लागेल.
महायुतीकडून निरंजन डावखरेंसाठी तुम्ही सुद्धा आज मतदान केलेलं आहे. काय स्थिती राहणार आहे?
कोकण पदवीधर मतदारसंघ विधान परिषद महायुतीचे उमेदवार ॲडव्होकेट निरंजन डावखरे यांचं त्यांच्या संपूर्ण मतदारसंघामध्ये केलेलं काम, शिक्षकांचे, पदवीधरांचे त्यांनी मांडलेले प्रश्न त्यांना मिळवून दिलेला नाही. मला विश्वास आहे निरंजन डावखरे हे विक्रमी मताधिक्यानं विजय होतील, यावेळेस ते हॅट्रिक साधतील.
यावेळची निवडणूक जरा वेगळी आहे. इकडे राज्यामध्ये महाविकास आघाडीची लाट आहे आणि त्या लोकसभा निवडणूक भाजप जो आहे देशामध्ये आणि राज्य बॅकफुटवर गेलाय. अशा स्थितीमध्ये कशी निवडणूक असणार आहे?
महायुतीचे सर्व उमेदवार चांगल्या मतांना यशस्वी होतील, विजयी होतील असा माझा विश्वास आहे. उमेदवारानं केलेलं काम, महायुतीच्या माध्यमातून संपूर्ण Maharashtra मध्ये केलेलं विकासाचं काम ही महायुतीची जमेची बाजू आहे. त्यामुळे लोक लोकसभेमधलं वातावरण आणि आत्ता संपूर्ण विकासासाठी लोकांचा कल हा नक्कीच महायुतीच्या बाजूने आहे. त्यामुळे मला विश्वास आहे की ॲडव्होकेट निरंजन डावखरे हे विक्रमी मताधिक्यानं निवडून येतील.